पेपर अवघड गेले असे मेसेज यायला लागलेत आणि डाऊट काय आला की मी ड्रॉप घेऊ का? अजून परीक्षा संपली नाही मुलांची आणि ड्रॉप घ्यायचा विचार चालू झालाय. काही तत्वज्ञानी लोक, काही मापाडी लोक काय सांगतात की मार्क्स एवढे पडणार नाही तर कशाला पुढच्या पेपरला चाललाय, ड्रॉप घे आणि पुढच्या वर्षी दे. हे बघा, हे सगळं बकवास गोष्ट आहे. ड्रॉप घेणं किंवा फेल होण्याच्या भीतीनं परीक्षेलाच न जाणं हे पळवाट आहे रे. हा, ड्रॉप घेऊन पुढच्या वर्षी नाईन्टी पर्सेंट आणणार आहे का, काय नाईन्टी नाईन पर्सेंट आणणार आहे? नाही होणार आहे ते. कारण जर आता फेल व्हायची भीती आहे तर तेवढा अभ्यास मी म्हणतो आणलेच तर काय मोठा तीर मारणार आहे आपण त्या बोर्डच्या मार्क्सवर, ऍडमिशन एंट्रन्स सीईटीच्या वर मार्क्स वरती वगैरे आहे. कसे ऍडमिशन्स होतात, काय होतात हे मी सांगतो. तर मुद्दा आपला काय आजचा की Grase Marks, फेल होण्याचं टेन्शन आहे किंवा पेपर अवघड गेलेत तर ग्रेस मार्क्सचा कन्सेप्ट, ग्रेस मार्क्सचा कन्सेप्ट काय असतो क्लिअर करतो इथं. ठीक आहे, ज्यांना टेन्शन आलंय मग इंग्लिश अवघड गेलाय, physics केमिस्ट्री maths झालाय, बायो बऱ्यापैकी सोपा जातोय, मग जॉग्राफी वगैरे ह्यामध्ये काय दम नसतोच. तर ग्रेस मार्क्स किती असतात क्लिअर सांगतो, फिफ्टीन मार्क्स ग्रेस असतात. आता म्हणजे काय, समजा तुम्हाला एखाद्या विषयाला तीस मार्क पडले आणि बाकीचे पाच विषय तुम्ही पास झाला. एक्झाम्पल आपण म्हणू की physics ला झिरो पडले किंवा दोन मार्क पडले आणि तुम्हाला इंटरनल ट्वेंटी एट दिले आणि पेपरला दोन मार्क्स पडले असं समजून घेऊ. तर तुम्हाला हे पंधरा मार्क ग्रेस दिले जाणार आहे, त्यातले पाच मार्क physics ला ऍड केले जातील आणि तुमचे थर्टी फाय करून तुम्हाला पास केलं जाईल. ओके, मग आता हे फिफ्टीन मार्क्स किती मिळतात? काही विद्यार्थी म्हणतील की मला पंचवीस मार्क्स मिळतात इंग्लिशला, ठीक आहे, तर मग दहा मार्क्स कुठून येणार? इकडून येणार ग्रेस मार्क मधले, म्हणजे प्लस टेन केले जाणार आणि थर्टी फाईव्ह मार्क्स दिले जातील इंग्लिशला आणि तुम्ही पास व्हाल. ओके, आता हे पंधरा मार्क्स दिले जातात हे तीन विषयांमध्ये डिस्ट्रीब्यूट केले जाऊ शकतात, म्हणजे तीन विषयांना तुम्ही नापास व्हायला लागला. मग एका विषयाला तुम्हाला समजा सात मार्क कमी पडतात, इंग्लिशला सात दिले, physics ला तीन कमी पडत होते तीन दिले आणि केमिस्ट्रीला पाच दिले, असे टोटल करून फिफ्टीन मार्क्स. म्हणजे तुम्ही सहा पैकी तीन विषयांमध्ये फेल होत असाल आणि जर टोटल तुम्हाला पंधरा मार्क्स मध्ये पाहिजे असतील तर हे असे डिस्ट्रीब्यूट केले जातील सेव्हन थ्री फाईव्ह. हा, एका विषयाला मॅक्सिमम दहा मार्क्स दिले जातात, दहा पेक्षा जास्ती दिले जाणार नाहीत. म्हणजे तुम्हाला इंग्लिशला समजा ट्वेंटी फोर मार्क्स पडले तर इलेव्हन मार्क्स केले जात नाहीत, क्लिअर सांगतो. पण एवढे ट्वेंटी फाईव्ह ट्वेंटी फोर ला वगैरे ठेवत नाहीत, ट्वेंटी फाईव्हच्या वरच ठेवते. क्लिअर आहे? म्हणजे एका विषयामध्ये मॅक्सिमम दहा मार्क दिले जाणार आणि किती विषयांमध्ये देऊ शकतात? तीन विषयांमध्ये. फक्त ग्रेस मार्क किती? फिफ्टीन. म्हणजे काही विषयांना तुम्हाला टोटल विषयांमध्ये पंधरा पेक्षा जास्ती होणार नाही. सेवन थ्री फाय असं येऊ शकतं, फाईव्ह फाईव्ह फाईव्ह, तीस तीस तीन विषयांना पडले तर पाच पाच दिले जातील असे तिन्ही विषयांना. म्हणजे टोटल तीन विषयांमध्ये तुम्हाला मॅक फेल असाल तर पंधरा मार्क मिळून होत असतील तर पाच. समजा दोन विषयांमध्ये फेल झाले, किती पडले? ट्वेंटी फाईव्ह आणि थर्टी पडले, तर इथे प्लस टेन केले जातील, प्लस फाईव्ह केले जातील, थर्टी फाय थर्टी फाय केले जातील, पंधरा ग्रेस दिले जातील. एका विषयाला जास्तीत जास्त दहाच मार्क मिळणार, दहा पेक्षा जास्ती मिळत नाही. त्यामुळे ग्रेस मार्क हे पंधरा असतात. तुम्हाला फेल झाले ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर ऍडजस्ट करून तुम्हाला ते ग्रेस ऍडजस्ट केलं जात आहे. चेक करा, हा आहे बोर्डमध्ये, बोर्डमध्येच मी चौकशी करून तुम्हाला सांगतोय की ऍक्च्युअल रूल कसा आहे. साईटवरती वगैरे दिलेलं नाही, पण ग्रेस मार्क्स आहे, त्यामुळे तुम्ही फेल नाही होणार आहे. ऑलरेडी तीस तीस मार्काचा आहे. काही विद्यार्थ्यांना maths आणि इंग्लिशचं टेन्शन आलं, कारण तिथे ट्वेंटी मार्क्स इंटरनल होते, तर तुम्हाला ऍटलिस्ट ग्रेस मॅक्सिमम दहा दिलेच जातील. क्लिअर आहे? तीन विषय चालतात. हा, चार विषयांमध्ये फेल होत असेल तर तिथं ग्रेस मार्क दिले जात नाही. तीन विषय मॅक्सिमम फेल असतील आणि मॅक्सिमम एका विषयामध्ये दहा, हायेस्ट सगळ्यांचे ऍडिशन करून पंधरा पेक्षा जास्ती ग्रेस मार्क दिले जात नाही. ठीक आहे, समजला का? नसेल कळाला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी रिप्लाय देतोय. ठीक आहे, आणि मोबाईल ऍप्लिकेशन आपण लॉन्च केलंय CET साठी, JEE NEETच्या सगळ्या एक्झामचे पीवायक्यू टेस्ट सिरीज सगळं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला Go Ahead Academy search करा, तुम्हाला नवीन ऍप्लिकेशन आपण जे लॉन्च केले ते मिळेल. ठीक आहे, चला thank you.